एपिसोडची सुरुवात होते बारा वर्षापूर्वी या सीनने, जिथे जानकी एका आश्रमात राहते. ती तुळशी वृंदावनाजवळून चालत आत येते, जिथे काही मुलं अभ्यास करत बसलेली दिसतात. Sayali नावाची तिची मैत्रीण तिथे येऊन मुलांना विचारते, काय चाललंय? मुलं उत्तर देतात, काही नाही ताई. Sayali त्यांना अभ्यास करा असं सांगून पुढे किचनमध्ये जाते. किचनमध्ये जानकी स्वयंपाक करत असते. Sayali तिच्या मागे येऊन तिला जाणू अशी हाक मारते. जानकी दचकून विचारते, काय ग? Sayali समोरच्या डाळीकडे बोट दाखवून विचारते, हे काय आहे? जानकी थोडी चिडून बोलते, हे काय म्हणजे दिसत नाही का तुला? ही मसूरची डाळ आहे, ही कढाई आहे, हा कुकर आहे. Sayali हसून म्हणते, दिसतोय हा मला, कुकर पण दिसतोय आणि तुझा आगाऊपणा पण दिसतोय. आणि काय ग, ही बट सतत तुझ्या अशी गालावर का आलेली असते? जानकी म्हणते, काना मागे टाक आधी ती मागे. जानकी हसून उत्तर देते, यासाठी पुढे असते, जेणेकरून माझ्या मैत्रिणीचा मला ओरडा मिळावा. Sayali म्हणते, छी, आता जास्त मस्का मारू नको हां, जा बाहेर जाऊन बस, करते सगळं फटाफट. तेव्हा जानकी तिला अडवते आणि बोलते, ए थांब थांब, अजिबात एक पाऊल पुढे टाकायचं नाहीये. आत्ता सगळा स्वयंपाक मी करणारे. माझ्या मुलांना माझ्या हातचा आमटी भात आवडतो ना, मसूरच्या डाळीची आमटी आणि भात करणारे. भात झालाय तसा, डाळ फक्त व्हायची. आज आमटी भात मी करणारे आणि माझ्या हातांनी मुलांना भरवणारे, कारण कारण आज तुझा या आश्रमातला शेवटचा दिवस आहे. हे ऐकून Sayali चा चेहरा पडतो. जानकी पुढे बोलते, आज तू इथनं सोडून जाणार ना गा आम्हाला? तुझ्या साऊला सोडून जाणार तू? साऊ अगं? Sayali भावूक होऊन म्हणते, जा नको बोलूस माझ्याशी. जानकी तिला समजावते, ए थांब, डोळ्यात पाणी आणायचं नाहीये. तू रडलीस ना तर तर ठीक आहे, जाऊ दे, मी माझ्यासाठी मुलशीत दुसरी साऊ शोधीन. Sayali काहीतरी बोलणार इतक्यात जानकी तिला मिठी मारून म्हणते, जाणू तुला ना मस्करी केले ग, तुझ्यासारखी साऊ मला जगाच्या पाठीवर कुठे कुठे नाही सापडणार. Sayali रडतच बोलते, आता मस्करी करायला तरी कोण असणार आहे ग, दंगा करायला कोण असणार आहे? मनातलं काही सांगावंसं वाटलं तर सांगायला, न सांगता समजून घ्यायला तरी कोण असणार आहे? तुझी साऊ एकटी पडणार आहे आता इकडे. पण जाणू, मुलशीला जाऊन मला विसरणार नाहीस ना? जानकी तिला ठामपणे सांगते, बस हा, पुन्हा जर तू असं बोललीस ना तर मी तुला दोन फटके देईन. Sayali म्हणते, अगं नको ग. जानकी बोलते, अशी कशी विसरीन मी तुला Sayali? अगं लहानपणापासून एकत्र वाढलोय आपण, लहानाचे मोठे झालो इथे या अनाथ आश्रमात. ना माझ्या डोक्यावर कोणाचा हात होता ना तुला कोणाची साथ. आपण दोघी मी एकमेकींचा हात इतका घट्ट धरलाय तो कधीही न सोडण्यासाठी. वाट बदलली म्हणून काय झालं, तुझा हा हात मी कधीच नाही सोडणार. Sayali उत्तर देते, ऐक, मी तो हात कधीच सुटू देणार नाही जाणू, आणि आज तुला मुलशीला सोडायला पण मीच येणार आहे. जानकी हातात मेथीची भाजी घेऊन बोलते, हो Madhubhau ंसाठी, तुझ्यासाठी पण.
Sayali विचारते, जानू, माझ्या मनात ना एक विचार येतोय, मुलशीला जावं की नको? जानकी म्हणते, का अगं सगळं ठरलंय ना आपलं. हो पण जानकी तिला धीर देते, पण काय? हे बघ, मधुभाऊंनी सगळी चौकशी केलीय आणि ते घर आणि ती फॅमिली खूप चांगली आहे. आणि ते प्रधान काका, ते तर मधुभाऊंची मित्र आहेत ना, सगळं छान होईल. सीन बदलतो आणि आजच्या काळातील सावित्री सदन दाखवतात. आई देवघरात पूजा करत असते. दादा आणि गुलाब हे हात जोडून उभे असतात. आरती झाल्यावर आई आधी गुलाबला आणि मग दादांना आरती देते. आई विचारते, अरे कुठे गेली सगळी? पूजेच्या वेळेला घरात कोणीच नाही? दादा उत्तर देतात, अगं पूजेच्या वेळेला मुलं जागेवर असतील तर ती मुलं कसली? आई म्हणते, अहो असं काय बोलताय? दादा बोलतात, अगं बरोबर बोलतोय मी. अरे त्या सौमित्राला बघितलं का? काल रात्री दोन वाजेपर्यंत जागून अभ्यास करत होता. त्याचवेळी सौमित्राच्या रूममध्ये दाखवतात, जिथे तो पुस्तकात साऊचा फोटो लपून बघतोय आणि हसत असतो. दादा पुढे बोलतात, आणि तो आपला सारंग, तो गेला असेल गच्चीवर पाखरांना दाणे टाकताना. लगेच सारंग गच्चीवर पाखरांना दाणे टाकताना दिसतो. दादा बोलत राहतात, आणि तो थोरला चिरंजीव आपला ऋषिकेश, त्याचं तर देवालाच माहीत. आणि सीन एका जत्रेत जातो, जिथे ऋषिकेश काही गुंडांसोबत मारामारी करताना दिसतो. सीन परत आश्रमाच्या किचनमध्ये जातो. Madhubhau तिथे येऊन Sayali ला बोलतात, त्या सगळ्या गोष्टींची खात्री करून घेण्याची काही एक गरज नाहीये Sayali, मी सगळ्या गोष्टींची शहानिशा केली आणि म्हणूनच मी जानकीला मुलशीला पाठवण्याचा निर्णय घेतलाय. प्रधान काकांशी बोललोय मी. जानकी, तू त्यांच्याकडे राहू शकतेस, तिथे तुला कसलाही त्रास होणार नाही. Sayali म्हणते, Madhubhau तुम्ही चौकशी केली म्हटल्यावर ते घर आणि फॅमिली चांगलीच असणार, I am sure. Madhubhau हसून बोलतात, अरे असणारच म्हणजे काय, Sayali तिला सोडायला जाशील ना? नाही म्हणजे मला खरं तर जायचं होतं, पण त्याआधीच तुम्ही दोघींनी ठरवलेलं असणार. होय का बोलायचा प्रश्नच येत नाही, हो की नाही? Sayali हसून म्हणते, सही पकडे हे. Madhubhau जानकीला सांगतात, जानकी जत्रा आहे बरं का मुलशीत? जानकी एकदम खुश होऊन विचारते, काय Madhubhau जत्रा आहे तिथे? हं, तुम्हाला तर माहितीये मला जत्रेत फिरायला किती आवडतं. Sayali, आपण जातोय हा तिथे. Madhubhau प्रधान काकांच्या घरी जाऊन आल्यानंतर आम्ही जत्रेत जाऊन ना दोघी फिरायला. Madhubhau परवानगी देत बोलतात, अरे म्हणजे काय, जायलाच हवं. दोघी बहिणींनी छानपैकी आनंद साजरा करा तिथे. जानकी खुश होऊन Sayali ला म्हणते, ठरलं तर मग Sayali, पटकन आवर, तू तुझी बॅग पॅक कर आणि मुलांचा अभ्यास पण बघ, मी पटकन स्वयंपाक आटोपते, आलेच. ती परत मधुभाऊंना विचारते, Madhubhau मेथीची भाजी करू तुमच्यासाठी का नुसता आमटी भात चालणार आहे? Madhubhau हो कर भाजी असं सांगतात. Madhubhau जानकीकडे प्रेमाने बघत मनातल्या मनात म्हणतात, गुणी पोर आहे जानकी, या आश्रमात लहानाची मोठी झाली, माझ्या मुलीसारखं वाढवलंय मी तिला, पण आता ती इथून मुलशीला जाणार, नवीन आयुष्याला सुरुवात करणार माझी जानकी. आता एकच मागणं आहे देवाकडे, जिचं नामातच सीता आहे त्या माझ्या जानकीला श्रीरामासारखा आदर्शवत जोडीदार मिळू दे. सीन परत सावित्री सदनमध्ये येतो. आई दादांना म्हणते, अहो तुमचेच मुलं आहेत ना, कशाला चिडताय? दादा रागात बोलतात, कारण त्यांना बापाचं ऐकायचं नाही म्हणून. तुमचा तो थोरला, त्याचं शिक्षण पूर्ण झालं, पण त्याला चकाट्या पिटायचात. म्हटलं बाबा माझ्या मदतीला ये, तर नाही, त्याला उडाणटप्पूपणा करायचाय. आणि धाकटा तो त्याला थोरल्याच्या सावलीत नाचायचाय.
उरला तो मधला, तोच काय तो या रणदिवेंचं नाव उज्ज्वल करेल. आई बोलते, तोच कशाला, आपला सारंग आणि माझा ऋषिकेश ते सुद्धा तुमचं नाव मोठं करतील, मला खात्री आहे. दादा चिडून बोलतात, काही सांगू नको, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात ना, तेच खरंय. सुमित्रा, तुला सांगतो, तुझी ती दोन पोरं आहेत ना, ती आयुष्यात काही करू शकणार नाही. उद्या जर ऋषिकेशला लग्नाला उभं केलं ना, तर त्याला कोणी बी पोरगी देणार नाही. आईला हे ऐकून राग येतो. ती म्हणते, का देणार नाही, का देणार नाही? अहो माझा ऋषिकेश एवढा सुंदर आहे, एवढा राजबिंडा आहे, काय म्हणतात ते इंग्लिशमध्ये, हँडसम, हा हँडसमच आहे माझा ऋषिकेश. त्याच्यासाठी ना मी लाखात एक मुलगी शोधून आणणारे. आणणारे म्हणजे काय, आणणारच आहे.
फ्लॅशबॅक सीनमध्ये जानकी आश्रमात तिच्या रूममध्ये बॅग भरत असते. Madhubhau तिथे येतात आणि तिच्या शेजारी बेडवर बसतात. जानकी त्यांना बघून एक उदास हास्य देते. Madhubhau विचारतात, जानकी काय ग, काय झालं? जानकी बोलते, Madhubhau मला ना खूप अस्वस्थ वाटतंय, जीव अडकलाय माझा या वास्तूत, या माणसांमध्ये जीव अडकलाय माझा. इथून बाहेर पडून मी दुसरीकडे कसं राहणार, काहीच कळत नाहीये मला. Madhubhau तिला समजावतात, ही तुझी अशी अवस्था होणं स्वाभाविक आहे जानकी. अगं तू काय, या आश्रमातली कित्येक मुलं अजाणत्या वयात या आश्रमात येतात. आयुष्य अर्ध या आश्रमात जातं त्यांचं. इथल्याच माणसांचा सहवास त्यांना मिळतो. मग त्यामुळे ही वास्तू सोडताना वाईट हे वाटणारच ना. आपल्या काळजाच्या जवळची वास्तू आणि तिथली माणसं सोडताना वाईट वाटणं अपरिहार्य आहे. यालाच तर आयुष्य म्हणतात ना गं. जानकी विचारते, पण का त्रास होणारच आहे तर मग अशा गोष्टीत जीव का जडतो? हे तर माझ्या कळण्याच्या पलीकडचं आहे. Madhubhau म्हणतात, आयुष्य आपल्या भावभावनांची परीक्षा बघत असतं. आता हेच बघ ना, तू आणि Sayali दोघं या आश्रमात आलात, लहानाचे मोठे झालात. काय मुली मोठ्या होऊन ज्यावेळेला लग्न करून जातात ना, त्यावेळेला आईवडिलांची मनाची स्थिती अशीच असते. असते ना? असते का नाही? जानकी म्हणते, मला नाही सांगता येणार. लग्न करून मुलगी सासरी गेल्यावर तिला कसं वाटतं हे आत्ता मला नाही सांगता येणार आहे. पण मला इथून बाहेर जाताना नाही छान वाटत आहे. मला वाईट वाटतंय. कसं राहू मी तुमच्या सगळ्यांशिवाय? बाहेर कोण आहे तिथे माझे लाड पुरवणार आहे, माझे हट्ट पुरवणार आहे? हे सगळं तुम्ही केलंय Madhubhau. तुम्ही माझा प्रत्येक हट्ट पुरवलाय, माझाच नाही आश्रमातल्या प्रत्येक मुलाचा. ती पुढे बोलते, मी आजारी पडल्यावर रात्रभर तुम्ही माझ्या उशाशी बसून होताच, विसरले नाहीये मी. शाळेत जायची इच्छा नसताना माझा हात धरून तुम्ही मला शाळेत बसवलंय. आमचं चांगलं व्हावं यासाठी तुमची शिस्त, तुमचा ओरडा, मायने डोक्यावर फिरवलेला हात, हे सगळं कसं विसरेन मी? Sayali ने इतका जीव लावलाय, या मुलांनी जीव लावलाय, हे सगळं कसं मी विसरून कसं पाठीमागे सोडून जाऊ? आई वडिलांसारखी माया दिली आहे तुम्ही मला Madhubhau. हे हे माझं कुटुंब आहे आणि हे कुटुंब सोडून मी दुसरीकडे जाणार आहे. उद्यापासनं हे सगळं वेगळं असणार आहे, हे काहीच नसणार आहे. माझी माणसं माझ्या आजूबाजूला नसणार आहेत. हे फिलिंग मला खूप डिस्टर्ब करतंय. मला हे अजिबात नाही आवडत आहे Madhubhau. Madhubhau म्हणतात, हे बघ, या सगळ्या गोष्टी मला सुद्धा लागू आहेत का नाही? अगं तुझ्या मनात जसं आठवणींचा गुंता आहे ना, तसं माझ्याही मनात आहे.
पण एक गोष्ट लक्षात ठेवायची जाणू, आयुष्यात काहीतरी कमवायचं असेल ना तर काही गोष्टी सोडाव्या लागतात ग. तुला कणखर व्हावं लागेल. तू झोपायचीच नाहीस ना, त्यावेळेला मी तुला एक गोष्ट सांगायचो, चिमणीची गोष्ट आठवते तुला? जानकी आठवून म्हणते, हो, जी चिमणी आपल्या पिलाला घरट्याबाहेर ढकलते. Madhubhau विचारतात, आठवते ना? जानकी म्हणते, हो तर. Madhubhau, पण आज शेवटची पुन्हा एकदा ती गोष्ट सांगाल प्लीज Madhubhau? Madhubhau गोष्ट सांगायला सुरुवात करतात. सांगतो ना बेटा. बरं का बेटा, एक चिमणी होती. ती रोज आपल्या घरट्याबाहेर पडायची आणि बाहेर जाऊन चोचीत दाणा घेऊन आपल्या पिलांना भरवायची. जानकी वाक्य पूर्ण करते, आपल्या पिलांना भरवायची. Madhubhau हसून बोलतात, अगदी बरोबर. तीन पिल्लं होती ना, ती नेहमी घरट्याबाहेर पडायची, पण जे एक पिल्लू होतं ना ते कधीच घरट्याबाहेर पडायचं नाही. चिमणीच्या मनात एक विचार आला, जर आपण रोज त्या पिलाला जर आपण आयता दाणा भरवला तर ते पिल्लू कधीच घरट्याबाहेर पडणार नाही. त्यांनी स्वतःचं पोट भरण्यासाठी घरट्याबाहेर पडायलाच हवं. याची जाण जेव्हा त्या चिमणीला झाली ना, त्यावेळेला चिमणीने त्या पिलाला घरट्याबाहेर ढकलून दिलं. ते आता जमिनीवर पडणार इतक्यात एक चमत्कार झाला. त्या पिलाने पंख फडफडवले आणि आकाशात झेप घेतली. हे ऐकून जानकीला गोष्टीचा खरा अर्थ कळतो. ती म्हणते, त्या गोष्टीतला खरा अर्थ आज कळला. त्या घरट्यातल्या ते पिल्लू म्हणजे मी आहे ना? Madhubhau भावूक होऊन उत्तर देतात, होय बेटा, आणि ती चिमणी मी आहे. हे बघ, आपलं आकाश आपणच शोधायला हवं, हुडकायला हवं, आणि ते जर आकाश शोधायचं असेल तर घरट्याबाहेर पडायलाच हवं. तुझं आकाश तुला बोलवतोय, साद घालतोय. आता फक्त उडायचं, झेप घ्यायची, घे भरारी, यशस्वी हो जानू. Madhubhau तिच्या डोक्यावर हात ठेवतात आणि जानकी त्यांचा हात घट्ट पकडते. सीन परत सौमित्रच्या रूममध्ये येतो. आई त्याला आरती देते. सौमित्र आरती घेतो. आई म्हणते, सुखात राहा. हे बघ, मधून मधून ना ही पुस्तकं बाजूला ठेवून जरा बाहेर फेरफटका मारून येत जा. सारखं कशाला पुस्तकात तोंड खुपसून बसायचं रे? नाही म्हणजे अभ्यास कर, शिकून एवढा मोठा हो की तुझे हात अगदी आभाळाला टिकले पाहिजेत. नानासारखे नावं ठेवत असतात तुम्हा सगळ्यांना, मला अजिबात आवडत नाही. त्यांना कौतुक वाटेल ना असं काहीतरी करून दाखवा. सौमित्र आईला समजावतो, आई नको ग काळजी करूस आणि नानांच्या बोलण्याचा अजिबात वाईट वाटून घेऊ नकोस, ते आमच्या काळजीपायी बोलतात ग. आई म्हणते, किती गुणी आहेस रे तू, वडिलांचं मन कसं समजून घेतोस. आणि नाना सारखे टोचून बोलत असतात तुम्हा सगळ्यांना, मला अजिबात आवडत नाही. पण मला माहितीये माझी मुलं ना खूप गुणी आहेत. आता तुझंच बघ ना, तू अभ्यासात स्वतःला गुंतवून घेतलायस आणि सारंगने शेती कामात, आणि माझा माझा ऋषिकेश समाजकार्य करतोय. सौमित्र विचारतो, पण हे झालं माझं, ऋषिकेश दादा आणि सारंगचं, शरयूचं काय? आई काळजीत पडते, हो रे, तिला ना शिक्षणासाठी परदेशात पाठवलं ना, ते मला अजिबात आवडलं नाही. कशाला रे इतक्या लांब पाठवायचं? येतात तिचे मधून मधून फोन, पण फोनवर किती बोलणार? नाही मनाचं समाधान होत. तेवढ्यात फोन वाजतो. आई लगेच विचारते, अगं बाई, शरयूचाच फोन आला का? सौमित्र फोन बघून म्हणतो, नाही, बघतो, कॉलेजमधनं फोन आहे. आई घाबरते, अगं बाई, कॉलेजमधनं फोन, काही प्रॉब्लेम तर नाही ना? फोन कट होतो. आई म्हणते, हो का, बरं बरं. फोन पुन्हा वाजतो. आई परत विचारते, अगं बाई, सारखे सारखे फोन येतात, काही प्रॉब्लेम तर नाही ना? सौमित्र खोटं बोलतो, ॲक्च्युली ते कॉलेजमधनं म्हणजे कॉलेजच्या मित्राचा फोन आहे, समीरचा फोन आहे, काहीतरी नोट्स वगैरे हवे असतील ना म्हणून केलाय. आई म्हणते, अरे मग उचल फोन, उचल ना, बोल त्याच्याशी. सौमित्र फोन उचलतो आणि बोलतो, हा समीर बोल रे. अरे मी काय म्हणतोय. तेवढ्यात फोन पुन्हा वाजतो. सौमित्र फोन कट करतो आणि बोलतो, बरं झालं वाटतं. आई म्हणते, हो का, बरं बरं तू बोल, मी जाते, खूप कामं पडलेत मला. सौमित्र हा म्हणतो. आई जाता सौमित्र लगेच फोन लावतो. दुसरीकडे साऊ तिच्या स्कूटीवर बसलेली असते. सौमित्र बोलतो, हॅलो. साऊ रागात विचारते, हॅलो, किती वेळ झाला फोन करतेय रे मी सौमित्र, तू फोन का नाही उचलत आहे? सौमित्र गडबडून बोलतो, अहो ॲक्च्युली ते मी नाही, काही नाही, तू बोल ना, काय झालं? साऊ म्हणते, काही नाही, तुझ्या बंगल्याच्या बाहेरनं जात होते, मग म्हटलं येऊन भेटून जावं तुला, येऊ का? सौमित्र घाबरून बोलतो, आत्ता? साऊ म्हणते, आत्ताच जाते तर आत्ताच येणार ना? सौमित्र बोलतो, नाही नाही नाही, आत्ता नको. साऊ विचारते, का, काही प्रॉब्लेम आहे का? सौमित्र बोलतो, नाही नाही, प्रॉब्लेम काही नाहीये. मग येते ना भेटायला. सौमित्र तिला थांबवत म्हणतो, नको, मी बाहेर येतो. साऊ चिडून म्हणते, अरे प्रॉब्लेम नाहीये तर येते ना मी भेटायला. सौमित्र पटकन बोलतो, एक काम कर, तू थांब तिथेच, मी आलो बाहेर, आलो, बाय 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 बाय. तो फोन ठेवतो आणि घाईघाईत केस ठीक करत रूममधून बाहेर पळतो. सीन परत आश्रमात जातो, जिथे जानकी Madhubhau च्या मांडीवर डोकं ठेवून बोलत असते. त्या घरट्यातलं ते पिल्लू म्हणजे मी आहे ना? Madhubhau तिच्या डोक्यावरनं हात फिरवत म्हणतात, होय बेटा, आणि ती चिमणी मी आहे. हे बघ, आपलं आकाश आपणच शोधायला हवं, हुडकायला हवं, आणि ते जर आकाश शोधायचं असेल तर घरट्याबाहेर पडायलाच हवं. तुझं आकाश तुला बोलवतोय, साद घालतोय. आता फक्त उडायचं, झेप घ्यायची, घे भरारी, यशस्वी हो जानू. Madhubhau तिच्या डोक्यावर हात ठेवतात आणि जानकी त्यांचा हात घट्ट पकडते. पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की जानकी आणि Sayali मुळशीच्या जत्रेत आलेले आहेत. तिथे ऋषिकेश एका बंदुकीच्या खेळाच्या दुकानावर फुगे फोडत असतो. सारंग पण तिथेच असतो. जानकी ऋषिकेशला अडवून बोलते, ए थांब, कारण एक फुगा फुटत नव्हता तुझ्याच्याने म्हणून मदत केली तुझी. ऋषिकेश तिच्याकडे बघून विचारतो, मला फुगा फोडता येत नाही हे सांगणार तू कोण? तो एक लाल रंगाचा टेडी बेअर जिंकतो आणि जानकीला देतो, हे तुझं बक्षीस. जानकी ते बक्षीस घेते. ऋषिकेश बोलतो, हे घे. नाही घेत. जानकी रागाने म्हणते, नीट बोला. ऋषिकेश बोलतो, ज्याला जी भाषा कळते ना त्याच भाषेत उत्तर देतो हा ऋषिकेश. जानकी ते बक्षीस त्याच्या अंगावर फेकते आणि बोलते, घे तुझं बक्षीस. आणि ऋषिकेश मनातल्या मनात म्हणतो, दिसते असली तरी पण जानकी फक्त मकरंदचीच आहे. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच जबरदस्त व्हिडिओ रोज घेऊन येऊ शकेन. धन्यवाद.